नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नांगोळ्याच्या देवाभाऊ केसरी नांगो नांगोळ्याचं जे मैदान आहे देवाभाऊ केसरीचं, त्या मैदानाला मित्रांनो बरेचसे प्रेक्षक आले, बरेचसे लांबून प्रेक्षक आलेला आहे. तर ही आपल्यासोबत सगळी संपूर्ण टीम आहे, ही सगळी अलिबागची टीम आहे. अलिबागवरून एवढ्या लांबून या ठिकाणी मैदान बघायला आल्यात. त्याच्या मागचं कारण आणि त्यांचा ह्या मैदानातला अनुभव आणि तिकडचं मैदान कसं असते त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. आता नमस्कार, सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रतीक बेलोसे, काशीद.
काशी, अलिबागकडे.
हां, मुरुड अलिबाग.
बरोबर. आज एवढ्या लांबून इकडचा प्रवास हे कसा कशा पद्धतीने झाला?
नाही, आम्हाला इकडे आमचे काका आहेत, संतू काका, त्यांचं त्यांनी बोलले या शर्यती बघा, आलो.
हां बरोबर
आम्हाला पण इकडचे बैलांची हौस आहे. आम्ही पण इकडनंच बैल नेलेत, आमच्याकडे पळतात आमचे बैल.
बरोबर. आज इकडून नेलेले तिकडे तुमच्या तुमच्याकडं तुमच्या दावणीला किती बैल?
आता माझ्याजवळ चार बैल आहेत इकडून नेलेले.
हां, इकडून नेलेले कुठली कुठली?
चिमणे आहे, छबे आहे, पैलवान आहे आणि हरणे आहे.
हां बरोबर. इकडच्या मैदानातली ह्या क्षेत्रातली भारत परतमधली मला कोणकोणती बैल आवडते?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. आणि कोणती बैल? काही एक हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर बरोबर. हेलिकॉप्टर तुम्हाला आवडण्यामागचं काय कारण, काय असं खास वैशिष्ट्य त्याच्यामधून तुम्हाला आवडते त्याला?
बैल शांत पळतो, धिंगाणा नाही, काय नाही, मैदानावर पळायचा फक्त कंटिन्युअस सेम स्पीडला बैल.
बरोबर. तुम्हाला ह्या शर्यतीमध्ये आणि तुमच्या शर्यतीमध्ये काय फरक वाटतो?
सेम आहे, फक्त तुमच्या मातीवर पळतो, आम्ही बंदरावर बैल पळतो, समुद्रावर.
हां,
अंतर एवढंच असतं आमचं, पण अरत परतच.
भारत परत बरोबर. तिकडची एक साधारणतः ठोकळ बघायला गेली तर कशी पद्धत कशी आहे पूर्ण?
आम तुमच्याकडं अ ब गट जनरल असं असतं, आमच्याकडे आमच्याकडे हौशी गट असतात. पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट, pre quarter, quarter, semi final. तुमच्याकडचा जनरल म्हणजे आमच्याकडचा फायनल गट.
फायनल असतो. आणि तिकडं एका मैदानाला साधारणतः किती गाड्यांची नोंदणी होते?
शंभरच्या वर गाड्या होतात.
शंभर. आता तुम्ही इकडं आलाय, बऱ्याच वेळ इकडं फिरलाय, आता सगळी बैलं वगैरे बघितले, आणि तुम्हाला कसं वाटतं इकडे आल्यावर?
इकडं छान वाटतं आम्हाला. आम्ही बरेच वेळा येतो इथे शर्यती बघायला.
बरोबर. तर मित्रांनो, अलिबागवरून एवढ्या लांब येणं की फक्त मैदान बघण्यासाठी ह्यो नाद इकडे वेगळा आहे. तर आपल्यासोबत संतू काका पण आहेत, आपल्या इथले गाडीवान, प्रसिद्ध गाडीवान. तर त्यांच्या त्यांचं पण एक अनुभव विचारा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज ही अलिबागची जी संपूर्ण टीम आली आहे तुमच्यासोबत असते, तुम्ही त्यांना सांगितले मैदान, त्याबद्दल काय सांगा?
हं. होय. नागपंचमीचं मैदान असे मोठं जनरल मोठं मैदान आहे, पाच लाख रुपये मैदान आहे.
बरोबर बरोबर
मैदान पब्लिक होते, बैली बघायला भेटते तुम्हाला, म्हणून बो- त्यांना आमंत्रण करून बोलवून घेतलेलं आहे.
बरोबर बरोबर आहे. काका, तुम्ही आपल्या इथं गाडी हाणताय आणि तिकडे पण गाडी हाणायला तुम्ही गेलता आणि ते काही कारणास्तव ते काहीतरी रद्द झालं आणि त्याच्यानंतर तुम्ही तिकडे तालमीला गाडी हाणलेली, बरोबर?
हं. हं. होय.
तिकडचा अनुभव आणि इकडचा अनुभव त्यातला फरक जरा सांगा.
आपल्यापेक्षा तकडे लय भारी, कारण का आड खोळंबा होत नाहीत किंवा आणि काय म्हणजे सगळं सफाई रान असते, मऊ रान म्हणजे वाळू पडले असते, काय अडचण नाही, खोळंबा कुणाचं काय नाही.
हां हां
आपल्या जर कचखोल असते तिकडे कचखोल काय नाही, सफाई रान असते नीट. रान जाय दीड दीड तीन किलोमीटर रान असते अंतर, आणि आपल्यात कसं तीन गट असतात, आदत बगट जनरल.
बरं बरोबर
त्यांच्यात कसं हौशी गौशी गट म्हणजे नऊशे गट असला गट एक, बाकीचं गट एक दोन तीन नंबर गट, परत क्वार्टर सेमी फायनल असं. म्हणजे आपल्या जनरल गट आहे तिकडे फायनलचा गट, फायनल गटासाठी त्यांच्यात पंधरा वीस गाडी असतात.
आहे ना,
आपल्याला तर दहा बारा गाडी आहे फायनलला, तिकडे फायनलला बक्कळ गाडी असते.
बरोबर. अं, काका तुम्ही तिकडे हांड्याली ती तालमीला हांड्याली गाडी ती दोन बैल कुठली?
हे आपल्या कंगळूर राजू पाटला बैल घेतलेला भुजार भुजार हरण्या एक, आणि तिने त्यातनं घेतलेला बैल एक असं.
हां
आणि आपण बैल त्यांना घेऊन दिला चिमण्या बैल, बंडा शिंदे आपण परवा घेतलेला नाही, आरुमान्या बसला ती चिमण्या बैल ह्यांना घेऊन दिलेला आपण.
बरोबर. हां
ते यांचा यांचा बैल एक पैलवान म्हणायचा.
हां
परत आपला इटरावेळी शिजवून घेतला छब्या, छब्या बी हिनेच घेतलेला.
हां
ह्यांची चारी बैल आता टॉपची आहेत सध्या.
बरोबर. काका आपल्या इथल्या गाड्या अं, ज्या आहेत हाणलेल्या त्या लहान गाड्या आहेत आणि तिकडे जाऊन तुम्ही मोठी गाडी ती हाणलाय, त्या दोन्हीतला फरक जरा असला
होय, मोठ्या गाडीत म्हणजे कसं उंच गाडी आहे, मोठी गाडी उंच असते, काय मोहरं टांगा गाडी होणे, मोहरं काय अडथळा आहे तरी त्या गाडीतनं दिसते, आपल्या गाडीतनं दिसत नाही ती.
टांगाचा गाडी.
त्या गाडीतनं सपशेल मोहर काय ते सगळं दिसतंय. म्हणजे काय अडचण किंवा आहे किंवा येऊन गाडी बैल चढत नाही, मोठी गाडी असल्यामुळे बैल चढत नाही, ती घेऊन मागे सरून साईडने जाते. आपल्या कसं येऊन डायरेक्ट चढते, या गाडीत चढू शकत नाही मोठी गाडी असल्यामुळे.
बरोबर.
हां.
तर मित्रांनो अं, काकाने पण त्यांचा अनुभव तिकडचा आणि इकडचा याच्याबद्दल पण सांगितलं. तर अतिशय अं, एक वेगळा आहे की मित्रांनो अलिबागवरून हिथं येणं ही एक मी डबल वेळा का सांगतोय की ती एक वेगळी मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो ही मुलाखत आता इथेच थांबतो. या.